Parade. ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य कृपया स्टेजवर या. प्रजासत्ताक दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आणि ती खऱ्या अर्थानं अंमलात आली 26 जानेवारी 1950 पासून. आणि हा दिवस अतिशय मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं संपूर्ण भारतभर आणि किंबहुना भारताच्या बाहेर असणारे जे आपले भारतीय लोक आहेत ते त्या ठिकाणी अतिशय उत्साहानं हा दिवस साजरा करतात. आजच्या या कार्यक्रमासाठी विद्यामंदिर भाटणवाडीच्या या प्रांगणात देश महान म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. अशा या आजच्या या प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण शाळेच्या शाळा समितीच्या सदस्या ज्योती कांबळे वहिनी यांनी करावं असं विनंती करतो. आणि आपल्या गावातील फौजी चेतन पांडुरंग पाटील यांनी या ठिकाणी श्रीफळ वाढवायचं आहे. सर्व जे फौजी असतात ते आपापल्या ड्युटीवर असतात आणि त्यामुळं या ठिकाणी आज आपल्याला चेतन पांडुरंग पाटील. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला, भारतभूच्या पराक्रमाला करतो मुजरा मानाचा. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. सत्ताधारी बनले चालक, सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. असा हा अतिशय सुंदर असा दिवस.
सलामी देंगे, सामने सलामी. हाथ नीचे, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. एक साथ ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी को राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करतो. जय हिंद.
बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय!
वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे
मातरम!
दिन विजय हो! प्रजासत्ताक दिन विजय हो! प्रजासत्ताक दिन विजय हो! झाडे लावा, झाडे जगवा! झाडे लावा, झाडे जगवा! झाडे लावा, झाडे जगवा! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान!
सर्व मान्यवरांनी.